त्याला त्याच्या बाबाचं चहाचं दुक दुकान आहे, तर तो शाळा सुटल्यानंतर त्याच्या बाबाला तो मदत करतो भांडी घासण्यापासनं. म्हणजे तो असं व्यस्त वाया घालवत नाही, एकदम छान मदत करतो. लहान वयात तो जबाबदारी घेतली. हा.
आपली गाडी जेव्हा इंजिन स्टार्ट करते, हा तिची मोटर आहे आणि हा त्याचा सगळा म्हणजे डे डेटा म्हणजे पाठवणार आणि घेणार आहे.
हां, बरोबर. बरोबर.
त्याचा रिसिवर ही दोन.
बरोबर.
जेव्हा आपण इथं सेन्स आपलं हे करतो,
आता हे, हे, हे दाखव, हे दाखव, हे दाखव, पुढे घे, पुढे घे. आता हा का घेतोय? सॅनिटायझर ॲक्च्युली ते सॅनिटायझर म्हणजे अल्कोहोलचं प्रमाण असतंच. हां, कॅमेरामॅन फोकस करा.
दाखवलो की इंजिन लॉक, इथून मोबाईलला कॉल येतो.
कॉल येतो म्हणजे आता हे सेन्सरला जर दारूचा वास लागला किंवा दारू लागली तर गाडी बंद झाली. हे बघा कॉल आला. कॅमेरामॅन फोकस करा.
एम एच शून्य नौ एफ जे तीन छह दो शून्य इस वाहन का चालक शराब के नशे में पाया गया है.
एक लाख. अलीकडच्या काळात केंद्र शासनाचाही आणि राज्य शासनाचा कौशल्य आधारित शिक्षका शिक्षणाला खूप मोठा भर आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार पण कौशल्य आधारित किंवा कौशल्य असणाऱ्या मुलांना प्रोत्साहन दिलं जातं. काय होतं की मार्क्स मिळवणं हेच करिअर नाही आहे. आपण खूप पूर्वीपासून पाहत आलो की मार्क्स म्हणजे हेच करिअर आहे. पण तुम्हाला एक अनोखा प्रयोग दाखवणार आहे मी. प्रेमनं तो प्रयोग केलेला आहे. या प्रेमच्या प्रेमात राज्यातले शिक्षक पडलेत, विद्यार्थी पडलेत, पालक पडलेत. मित्रांनो, एके ठिकाणी बऱ्याच गोष्टी मिळत नाही आहेत. शिक्षणासाठी साहित्य मिळत नसतं, त्याने काय इनोव्हेटिव्ह करावं हे मिळत नसतं, आणि काही ठिकाणी खूप मिळत असतं मित्रांनो, तरीही ते होत नसतं. पण ग्रामीण भागात त्याच्या वडिलांचा चहाचा स्टॉल आहे मित्रांनो. छोटासा व्यवसाय सांभाळत, प्रेमची आई घरकामात सहकार्य करत, त्यांच्या वडिलांचं ते कबड्डी शिक्षक आहेत खरं तर, त्यांचंही ग्रॅज्युएशन आहे. आईवडिलांकडे असणारे गुण मुलांमध्ये येतात हे तर निश्चितच आहे, पण त्या मुलांनी तशा पद्धतीने ते पुढे घेऊन जाणं महत्त्वाचं असते. हा प्रयोग मी तुम्हाला सांगतो. जर एखाद्याने दारू पिला आणि जर गाडी चालवली तर गाडी स्टॉप होते. त्या क्षणी त्या गाडीच्या ओनरला मेसेज जातो की हा माणूस सध्या दारू पिऊन ड्रायव्हर चालवतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घ्या, मोठमोठ्या रोडलाईनच्या गाड्या असतात, बरेच मोठमोठे ओनर असतात, आपला ड्रायव्हर दारू पिलाय की ना पिलाय काहीच कळत नसतं ॲक्च्युली. पण या शोध लागल्यामुळे आता ती सोपं होणार आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, या संदर्भातला कॉपीराईट पेटंट सुद्धा आहे. ते सगळं लाईव्ह बघू आपण मित्रांनो. आपल्यासोबत प्रेम आहे. प्रेम, तुझं पूर्ण नाव सांग.
प्रेम नवनाथ पसारे.
प्रेम नवनाथ पसारे.
पसारे.
मला जर हे सगळं दाखव ना कसं काय आहे. मित्रांनो हे बघा, हा सेन्सर आहे.
आता हा आता सेन्सर आहे आणि ही आपली आणि हा जी आपली गाडी जेव्हा इंजिन स्टार्ट करते, हा तिची मोटर आहे.
हा कॅमेरामॅन फोकस करा. हां, बरोबर.
आणि हा त्याचा सगळा म्हणजे डे डेटा म्हणजे पाठवणार आणि घेणार आहे.
बरोबर.
त्याचा रिसिवर ही दोन.
बरोबर.
जेव्हा आपण इथं सेन्स आपलं हे करतो,
आता हे, हे, हे दाखव, हे दाखव, हे दाखव, पुढे घे, पुढे घे. आता हा का घेतोय? सॅनिटायझर ॲक्च्युली ते सॅनिटायझर म्हणजे अल्कोहोलचं प्रमाण असतंच. हां, कॅमेरामॅन फोकस करा.
दाखवलो की इंजिन लॉक, इथून मोबाईलला कॉल येतो.
कॉल येतो म्हणजे आता हे सेन्सरला जर दारूचा वास लागला किंवा दारू लागली तर गाडी बंद झाली. हे बघा कॉल आला, कॅमेरामॅन फोकस करा.
एम एच शून्य नौ एफ जे तीन छह दो शून्य इस वाहन का चालक शराब के नशे में पाया गया है.
एक लक्षात घ्या मित्रांनो, लगेच त्यांचा कॉल आला, कॉल नंतर आता मेसेज येईल.
दहा सेकंदानंतर कट होतो ॲटोमॅटिक.
ओके, हे सगळं आपण लाईव्ह बघतोय मित्रांनो, लक्षात घ्या, लाईव्ह बघतोय आपण हे सगळं.
आणि हा मेसेज आला.
मेसेज पाहतोय मित्रांनो आपण. आता मेसेजमधून लिंक आली आहे, लिंक करून हे लोकेशन दाखवतोय. कॅमेरामॅन थोडं प्रॉपर व्यवस्थित दाखवा, फोकस करा. हे बघा, हे लोकेशन दाखवलं.
आता ॲप
हे ॲप्लिकेशन स्वतः त्यांनी डेव्हलप केलं. हे ॲप्लिकेशन कसं डेव्हलप केलं?
कोडिंगवर.
कोडिंगमुळं. कोण मित्राचं सहकार्य घेतलं, कसं यूट्यूबवर पाहिलं,
मित्रा मित्रा सहकार आणि यूट्यूबवर बघितलं.
बघितलं आणि स्वतःचा आवड डेव्हलप केलं. खर्च किती आला त्याला?
हां, सा नऊशे रुपये सबस्क्रिप्शन घ्यायला फक्त, बाकी सगळा खर्च काय आला नाही.
नऊशे रुपये खर्च. बरोबर बरोबर, बाकीचा खर्च आला. या सगळ्याला किती खर्च आला?
पंधरा हजार
पंधरा हजार रुपयाचा खर्च आला. ओके, लिंक आली.
आले.
मित्रांनो, तुम्ही हे सगळं लाईव्ह बघताय. गाडी चालू करत असताना ड्रायव्हर जर पिला असेल, त्याचं जर गाडी बंद होते त्या क्षणी त्या ओनरला मेसेज जातो, त्याचं लोकेशन ट्रॅक होतं आणि तरीसुद्धा जर त्याने गाडी पुढे चालवली असेल तेही कळतं. हे बघा,
सांगली हायस्कूलच्या बरोबर आपण तिथं आहे पत्रा हॉल.
हे बघा, सांगली हायस्कूलला आपण ह्या रोडला आपण बसलोय, स्पष्ट दिसतंय. बघा, सांगली हायस्कूल दिसतंय. सांगली हायस्कूलचा पूर्ण हे पटांगण दिसतंय मित्रांनो. सांगली हायस्कूल सुद्धा खूप ऐतिहासिक आहे, हे दिसतंय. आता हे जरा फिरवलं तर आपले लोकेशन बदलेल ना, जरा घेऊन जा कोणतरी बाहेर ये, कॅमेरामॅन तिकडे दाखवा.
हो,
आता बघा, हे बाहेर घेऊन जातात ते इथे. आता इकडे कॅमेरामॅन इकडे करा, आता ते बाहेर घेऊन गेले. आता इकडे लोकेशन बदलेल का? अपडेट होईल लोकेशन, एक मिनिट थांबा. आपण हे सगळं लाईव्ह दाखवतोय मित्रांनो. हे बघा, चाललाय ते तर पुढे दिसते है ना.
हे बघा,
हे बघा, लो अपडेट झालं लोकेशन. दारू पिऊन गाडी चालवली तरी हे बघा पुढे अजून पुढे गेल्याला दाखवलं आपल्याला.
हा बघा,
म्हणजे मला सांगायचं आता कितवीला आहे तू?
दहावी.
मित्रांनो, इयत्ता दहावीच्या वर्गात शिकणारा विद्यार्थी, ग्रामीण भागात शिकणारा विद्यार्थी मित्रांनो, तंत्रज्ञानाच्या दृष्टिकोन दृष्टिकोनातून असा विचार करतो आणि तो काहीतरी इनोव्हेटिव्ह करण्याचा प्रयत्न करतो. ज्या क्षणी तो नम मेसेज येतो त्यावेळी गाडीचा नंबर, गाडीचा ओनर, चेसी नंबर सगळं दिसतं. एक स सुरक्षिततेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. बदलत्या तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन व्यवसाय वाढवताना ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. आता या सगळ्या संदर्भात त्याचं काय मत आहे आपण जाणून घेऊ. तुला काय वाटतंय, सगळं लोक येतात तुझ्याकडे विचारतात, जेव्हा तू सुरुवात केली होती तेव्हापासून तुझं काय वाटतंय सगळं आता?
मला वाटते की हे सर बसवावं गाडीत.
बरं, काय फायदा होईल याचा?
याचा फायदा होईल की ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल आणि जे गाडी चालवून दुसऱ्यांना उडवतात त्यां त्यांचा बी जीव वाचेल.
बरोबर. पण तुझ्या डोक्यात आयडिया कुठून आली?
कोल्हापूरला जा आम्ही गावाला जाताना कोल्हापुरात फोर व्हीलर गाडी घेऊन एकाला उडवलेला, दारू पिऊन होता फोर व्हीलरवाला.
हां, बर बर
त्याच्यावर मला हे सगळं सुचलं.
कसं काय सुचलं पण तुला? अरे हे तर मुलं तर किती मोबाईल बघतात, निवांत बसलेले असतात, कसं काय सुचलं तुला हे?
कारण मला हा सेन्सर माहीत होता.
हा सेन्सर कसा माहित होता तुला?
यूट्यूबवरनं मी असं सेन्सर सर्च केला होता, त्यात हा सेन्सर आला होता.
बर, मग कशासाठी सर्च केलं होतं युट्यूबला तू?
असं आवडतं मग.
त्या गोष्टीची आवड आहे म्हणून सर्च केलं होतं.
हां हां.
ओके, बर, पुढे. हां.
मग त्याच्यावर मी पहिला फक्त बजर वाजवतो ह्याच्यावर.
हम्म हम्म
मग मला मला ते अजून जरा पुढं हे करायचं होतं. मग असा एक प्रोग्राम मी अगोदर पण याच्या एका प्रोजेक्टमध्ये केला होता.
हम्म हम्म
आणि असा एक प्रो हे असतं म्हणजे काय आपलं म्हणतात त्याला सर्किट असतं, त्याच्यापासून आपण पाहिजे ते काय पण त्या कमांड देऊन करू शकतो.
बर बर बरोबर बरोबर.
मग मी ह्याला जरा कोडिंग तीन केलो.
हां हां.
कोडिंग केल्यानंतर हा
कोडिंग कसं काय केलं पण तू? कोडिंग तर कम्प्युटर सायन्सच्या विद्यार्थ्यांचा विषय, कसं काय केलं?
यूट्यूबवरून थोडं बघून बघून केलं, जरा गुगलवर सर्च केलं.
हां.
गुगलमधून अर्धं थोडं तिथं थोडं म्हणजे असं कोडिंग कट कट करून मी एक पूर्ण कोडिंग तयार केलं.
बर बर.
मग त्यात जरा प्रॉब्लेम आला म्हणून एक मित्र आहे माझा मिरजमध्ये, मग त्यानं थोडी हेल्प केली, ते सक्सेस झाले एकदम.
हां. बर. हां. ओके. हे किती महिन्यापासून करतोय तू?
दीड वर्षापासून.
दीड वर्षापासून हे करतोय.
हां.
ओके. आता हे स- आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, याला पेटंट आहे, केंद्र शासनाचं पेटंट सुद्धा घेतले. पेटंट दाखवा जरा ते मला. हे बघा, ते खूप व्यवस्थित बॉक्सकडे फोकस करा, ते कसं ठेवलंय पण प्रेक्षकांना पाहू द्या. सोडा सोडा, मी मी घेतो मी घेतो मी घेतो. हे बघा, हे सगळं डॉक्युमेंटेशन आहे, प्रकल्पाचं नाव आहे, मुख्य वैशिष्ट्य आहेत, प्रकल्पाचा आढावा आहे, प्रोजेक्ट ओव्हरव्ह्यू आहे. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात. हार्डवेअर घटक आहेत, म्हणजे त्याच्यात काय काय वापरलेलं आहे, वर्किंग कसं होतं, कार्यपद्धती कशी आहे, वाहन लायसन्स, म्हणजे बरेच सिस्टम आहे, पेटंटचा अहवाल माहिती आहे. आणि जे पेटंटची एक मुख्य जी एक ही प्रत आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. पहा, हे बघा, तर वरती copyright department of promotion of industry and internal trade. ठीक आहे, हे एक लक्षात घ्या मित्रांनो, थोडंसं मला सविस्तर एका निष्कर्षावरती यायचं आहे.
विद्यार्थ्यांना अतिलाडही चालणार नाही आणि अतिशिस्तही चालणार नाही. त्यांना त्याच्या त्याच्या कलाने घेता आलं पाहिजे. त्याला त्याच्या सवयी, त्याचं वर्तन या अंग अँगलने जर पालकांनी विद्यार्थ्यांना सहकार्य केलं, शिक्षकांनी केलं, तर निश्चितच असे विद्यार्थी गावागावात घडतात. मी पुन्हा एकदा सांगतो, असं म्हटलं जातं माळरानावरती सचिन घरोघरी आहेत, पण त्यांना संधी मिळाली नाही आहे म्हणून ते सचिन होऊ शकले नाही आहेत. मित्रांनो, अशा विद्यार्थ्यांना जर शासनाने जर वेळोवेळी लक्ष दिलं, शासन लक्ष देते, पालकांनी अवेअर होण्याची खूप गरज आहे आणि शिक्षकांनी सुद्धा. शासन निश्चितपणाने लक्ष देते, शासनाच्या योजना सुद्धा आहेत. ती योजनेत एका पार्टिसिपेट घेतल्यानंतर तो पुढे जाईल असं मॅम म्हणाले होते. त्या संदर्भात आपण मॅमचं बाईट घेतो, त्यांच्याशी आपण विचारपूस करतोय. तुम्ही मगाशी मला जी माहिती सांगितली ती कशी होती, म्हणाला की पुढे जाऊन तो पार्टिसिपेट होणार असं काहीतरी म्हणाला होता ते.
हां, प्रेम हा आमच्या शाळेचा विद्यार्थी आहे. सांगली हायस्कूल सांगली ही आमची शंभर वर्षाहून जुनी परंपरा असणारी शाळा आहे. आणि आमच्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या शाळेमध्ये कला, क्रीडा आणि विज्ञान इतरही सर्व क्षेत्रातले विद्यार्थी अनेक ह्याच्यामध्ये चमकत आहेत किंवा चमकून गेले आहेत. त्यामध्येच आता प्रेमनं मिळवलेलं यश, हा विद्यार्थी माझ्याकडे जेव्हापासून आहे तेव्हापासून मी त्याला विज्ञान शिक शिकवते आणि त्याची विज्ञानातली रुची म्हणजे अभ्यासात तो थोडाफार कमी जास्त असेल, पण तांत्रिकदृष्ट्या त्याच्यामध्ये जे काही आहे उपजत त्याचं मला असं स्पार्क जाणवला त्याच्यामधला. आणि त्यामुळं मी त्याला प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला विज्ञान प्रदर्शन असेल किंवा इतर काही जिल्हास्तरावरचं विज्ञान प्रदर्शन, इन्स्पायर अवॉर्ड योजना म्हणून एक असते त्याचं प्रदर्शन, त्यामध्ये त्याला मी कायम सहभागी करत गेले. मग त्यामध्ये त्यांना हे उपकरण मांडलं, त्याच्यासाठी जे काय लागते, तू इकडं जा तिकडं जा, हे जे काय आहे ते त्याला प्रत्येक वेळेला मी सांगत गेले. त्याप्रमाणे त्यांना ते उपकरण बनवलं. आता आता एवढंच आहे की त्याला पुढं जाऊन आर्थिकदृष्ट्या जी मदत लागणार आहे ते हे सगळं समाजापर्यंत त्याचं जेव्हा कार्य पोहोचेल तेव्हा समाजातले जे कोणी असे इच्छुक व्यक्ती असतील त्यांनी त्याला त्याप्रमाणे मदत करावी आणि त्याला पुढं येण्यासाठी संधी द्यावी, एवढीच आमची इच्छा आहे.
येस, शाळेचे मुख्याध्यापक पण आपल्यासोबत आहेत, त्यांचाही आपण प्रतिक्रिया घेऊ.
नमस्कार. माझ्या शाळेतील इयत्ता दहा दहावी डचा विद्यार्थी प्रेम पसारे यांना ड्रिंक ड्राईव्ह अलर्ट सिस्टीम म्हणजे हे एक उपकरण त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. यामध्ये जर चालक गाडीचा अल्कोहोल घेऊन गाडी चालवत असेल तर त्या उपकरणाद्वारे त्याचा मेसेज पा गाडीच्या मालकाला जातो आणि अपघातापासून त्याचे बचाव होऊ शकते. एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा उपक्रम त्यांनी उपकरण डेव्हलप केलेलं आहे.
केलेलं आहे,
ही कल्पना त्याला तो प्रवास करत असताना कोल्हापूरला जात असताना एक अपघात झाला आणि त्याच्यावरून त्याला ही कल्पना सुचली आणि त्या कल्पना त्याच्या बुद्धिमत्तेला चालना त्याने स्वतःहून दिलेली आहे मित्राच्या मदतीनं आणि त्याला कल्पना सुचत गेली आणि त्यांनी हे उपकरण
केलं.
केलं.
तयार केलेला आहे. हा एक आमच्या शाळेचा कुशाग्र बुद्धिमत्तेचा विद्यार्थी आहे.
येस येस
एक ऐतिहासिक शाळा आहे. एकशे वीस वर्ष या शाळेला झाली. आणि या दुसरं वैशिष्ट्य म्हणजे वडील कबड्डीचे कोच आहेत. त्या शाळेचं वैशिष्ट्य सांगतो मी. ह्या शाळेचे अनेक कबड्डी प्लेअर होऊन गेलेले आहेत. आता जे एअर इंडियामध्ये असणारे अर्जुन पुरस्कार विजेते राजूभाऊ सर आहेत, ते सुद्धा या शाळेचे कबड्डी प्लेअर आहेत. आता प्रो कबड्डीचं ते काम बघतात, ते कबड्डीचे प्लेअरच आहेत.
बरोबर.
हे एक वैशिष्ट्य आहे. आपला व्यवसाय सांभ सांभाळून आईवडिलांनी त्याला फार मोठं सहकार्य केलेलं आहे, त्याला प्रोत्साहन दिलेलं आहे. त्यासाठी मी शाळेच्या वतीनं पहिला आईवडिलांना आईवडिलांचा आभार मानतो, कारण अशा पद्धतीनं त्याला प्रोत्साहन दिल्याशिवाय मुलं आपली पुढं जाऊ शकत नाहीत. अगदी.
ते आईवडीलही आपल्यासोबत आहेत मित्रांनो. त्यांचा चहाचा स्टॉल आहे. चहा विकणारी माणसं काय देशात कमी मोठी नाही आहेत मित्रांनो. ते वेगवेगळ्या क्षेत्रात क्रांतीच करतात, पुढे जातात. सर, आपलं नाव काय म्हणाला?
माझं नाव नवनाथ गणपती पसारे.
बरं सर, मला एक सांगा, त्याची म्हणजे हे जी ला आता त्याचं वय आता सोळा असेल, पंधरा असेल, बरोबर?
मी पंधरा
पंधरा सोळा वर्षाची मुलं खरं तर म्हणजे असं काय फार क्रिएटिव्ह बघ बघणारी बघतात, पण काही नाही.
जास्त ते नाही आहेत. हां हां
तर एकूणच सांगा जरा त्याबद्दल.
हा मुलगा पहिल्यापासूनच म्हणजे बुद्धीनं असा हुशार आहे की असं बाहेर काय ते करतो त्यामध्ये त्याला इंटरेस्ट जास्त येतो.
हम्म.
असा एखादा म्हणजे बाहेर रोडला गेलो, काहीतरी झाला, काही प्रॉब्लेम झाला की त्याच्या डोक्यात तेच राहतं की ह्यात त्या मार्ग काहीतरी काय काढावा लागेल. या अशा गोष्टी त्यात शिकतो जास्त. किंवा यूट्यूबवरती बघायचं असेल तर तो फक्त त्याला जे महत्त्वाचं आहे तेच बघतो, म्हणजे आपल्याला उपयोग पडेल त्याच गोष्टी बघतो.
इतर मुलांना काय सल्ला द्याल, इतर पालकांना, आई वडिलांना?
इतर इतर पालकांनी सुद्धा त्या मुलांच्याकडं काय करतो मुलगा ह्याच्याकडे लक्ष द्या, त्याचं टॅलेंट कशामध्ये आहे ह्याच्याकडे लक्ष द्या आणि त्या मुलाला तुम्ही त्याच्यापर्यंत प्रोत्साहन द्या, असं माझं मत.
येस. त्यांच्या मातोश्री पण आपल्यासोबत आहेत. लक्षात घ्या, आईवडिलांचं योगदान करिअर करत असताना खूप महत्त्वाचं असतं. आई म्हणून त्यांची भूमिका कशी राहिलेली आहे, त्यांना काय वाटते त्यांच्या मुलाबद्दल? अवघं वयवर्ष पंधरा असणारा मुलगा जर असं काय इनोव्हेटिव्ह करतो तर कौतुकाची गोष्ट आहेच. काय सांगताय?
माझा मुलगा लहान वयात त्याची बुद्धी चांगली आहे. त्याला त्याच्या बाबाचं चहाचं दुक दुकान आहे. तर तो शाळा सुटल्यानंतर त्याच्या बाबाला तो मदत करतो भांडी घासण्यापासनं. म्हणजे तो असं व्यस्त वाया घालवत नाही, एकदम छान मदत करतो. लहान वयात तो जबाबदारी घेतली हा. आणि त्यानं दोन प्रोजेक्ट केलेत, त्याला त्याचा आम्हाला अभिमान आहे. इतर पोरांच्यासारखा तो वेगळं काही वागत नाही, म दंगा मस्ती कुणासंग भांडणं असली काही गोष्टी करत नाही. लहान वयात त्यानं चांगलं आम्हाला हे दिलंय, अभिमान असतं,
अभिमान वाटेल असा आहे.
अभिमान वाटेल असं त्यानं कार्य केलेलं आहे. आणि इथून पुढं बी तो चांगलं करेल, आमचं नाव जगातून उजवेल उज्ज्वल करेल.
उज्ज्वल कर. मित्रांनो, एक लक्षात घ्या, त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आहेत. स्वाभाविक आहे ते आनंद अश्रू येणं.
एका आईच्या डोळ्यात, वडिलांच्या डोळ्यात असेल, शिक्षकांच्या डोळ्यात असेल, चहाच्या स्टॉलवरती वडील काम करतात. मी त्याला त्याची कदाचित तेवढी जाणीव नसेल ही की बाबा ना असं काय आहे, पुढे कमर्शियल गणित एवढी असतात, पण मी काहीतरी इनोव्हेटिव्ह करणार म्हणतो ना, एखादं मूल अंगचं शहाणं ज्याला म्हणतात ना, तो प्रकार आहे हा. एका बाजूला भूक लागण्या अगोदर काजू बदाम दिलं जातं, पण अक्कल नावाची गोष्ट हे परिस्थिती शिकवते, हे प्रेमनं दाखवून दिलं. मित्रांनो, तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.